सर्वात प्रथम आपल्या माध्यमाच्या मार्फत सर्व भारतीयांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. गणेश चतुर्थीच्या या मोसममध्ये हा जो सण आहे सुखाने जावा लोकांचा आणि सर्वात एकमत होऊन या हिंदुस्थानी सर्व नागरिकांनी एकमत होऊन या देशाची सेवा करावी. तसेच ईद मिलादून नबीचा प्रोग्राम आहे, मुस्लिम बांधवाला ईद मिलादूनच्या शुभेच्छा आणि मुस्लिम बांधवाशी पण विनंती आहे की हा सण सुखानी व एक ह्याच्यामार्फत तो करावा. त्यापासून सर्व भारतीय एकमत होऊन हे सण पार पडतील. आज जो आपल्या चॅनलच्या मार्फत आपल्या चॅनलला पण गणपतीच्या शुभेच्छा. आज तुमच्यामार्फत येण्याचा माझा एकच उद्देश आहे की आज मी स्वतः जिल्हा परिषद सुशेरी गटामध्ये वाडीवाडीत जाऊन गणपतीच्या शुभेच्छा लोकांना दिल्या आणि शुभेच्छा देताना मला एक असं समजलं की आमच्या सुशेरी गटामध्ये एक फेक निरेटिव्ह पसरवला जात आहे. फेक निरेटिव्ह म्हणजे की सर्व ह्या पक्षामध्ये गेले, सर्व त्या पक्षामध्ये गेले, सर्वांना हे जनतेला माझी विनंती आहे, खारीपट्ट्याच्या जनतेला, सुशेरी गटाच्या जनतेला की असा काही नाही आहे. आज खारीपट्ट्याची जनता आमच्या संगती आहे. आज खारीपट्ट्याची जनता आमदार भास्कर जाधव संगती आहेत. आदरणीय भास्कर जाधवांनी केलेली कामं, आम्ही केलेली कामं ह्याची जाणीव खारीपट्ट्याच्या लोकांना आहे आणि खारीपट्ट्याची लोकं हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. परंतु फेक निरेटिव्हमुळं आज तुम्ही बघाल सर्व खारीपट्ट्यात काही लोकं सोडलेली आहेत आणि त्या लोकांचं कामच हे आहे, नाही हा इथून निवडून येईल, हा तिथून निवडून येईल, आणि त्यांच्या उद्योगामुळं ते अशा प्रकारचे फेक निरेटिव्ह हे आमच्या खारीपट्ट्या विभागामध्ये फैलवत आहेत. तेव्हा जनतेने ह्यापासून सावध राहावा. माझी आमच्या सुशेरी गटाच्या जनतेशी विनंती आहे की कुणाच्या फेक निरेटिव्हमध्ये आणि बोगस न्यूजच्या भडी पडू नये. आपण आपल्या जाग्यावर आहोत. खारीपट्ट्याची जनता आमच्या संगती आहे, भास्कर जाधव साहेबांच्या संगती आहे आणि पुढील इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये 100% भास्कर जाधव समर्थक म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पवार गट व उद्धव ठाकरे शिवसेना गट हाच गट तिथून निवडून येईल ही आम्हाला खात्री आहे. परंतु आज खारीपट्ट्या विभागामध्ये काय एवढं ह्या लोकांना अचंब झाला आहे हेच मला माहिती नाही.
लोकांना आज लोकांजवळ इतकी वर्ष कधी या लोकांनी संपर्क केलेला नव्हता, पण आता इलेक्शन आल्यानंतर ह्यांचा उद्देश काय आहे, कुणाला लढवायचा हे तर सर्वांना माहितीच पडलेलं आहे. आणि ह्या लढामध्ये हे लोक खोटं खोटं लोकांना जाऊन आश्वासन देत आहे की आम्ही हे कामं करू, आम्ही ते कामं करू आणि पुढच्या इलेक्शनला तुम्ही आम्हाला मदत करा. परंतु खारीपट्ट्याची जनता हे सर्व जाणते की कोण विकास करणार आहे, कुठला आमदार विकास करणार आहे आणि कोण यांच्या संगती राहणार आहे, यांच्या संगती 24 घंटे कोण उभा राहणार आहे, यांच्या सुखदुःखात कोण उभा राहणार आहे हे खारीपट्ट्याच्या जनतेला माहिती आहे. परंतु जो फेक निरेटिव्ह पसरला जातो आहे त्याच्यापासून सावध राहण्यासाठी मी तुमच्याजवळ विनंती करत आहे की आपण जे मक्खमपणे खारीपट्ट्याची जनता मक्खमपणे आदरणीय भास्कर जाधवच्या पाठीशी व आमच्या पाठीशी उभी आहे त्यांनी तसंच राहावं. कुणाच्या फेक निरेटिव्हच्या भरी पडू नये आणि कुठलाही आपला जो पाऊल आहे तो उचलू नये. यांनी सर्वांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवावी. आणि आता आमचे मुंबईकर पण इथं आलेले आहेत गणपतीच्या सीझनमध्ये. मुंबईकरांशी पण विनंती आहे की आपण लोकांची समजूत घालावी की लोका कुठं आहेत आणि कुणाला समर्थन देत आहेत, पण आणि हे जे फेक निगेटिव्ह जे पसरवत आहेत त्याच्यापासून सावध राहण्याची जनतेला विनंती.